तर आज सुप्रीम कोर्टात फैसला होतोय. बातमी त्याबाबतचीच. स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या आरक्षणाचा आज सुप्रीम कोर्टात फैसला होणार आहे. पन्नास टक्क्यांची आरक्षण मर्यादा ओलांडलेल्या झेडपी नगरपंचायतीमधील एस सी आरक्षणाची माहिती कोर्टानं मागवली. निवडणूक आयोगानंही आरक्षण मर्यादा ओलांडल्याची कबुली दिली आहे. नगरपरिषद चाळीस आणि सतरा नगरपंचायतींमध्ये पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली. त्यामुळे अतिरिक्त आरक्षणामुळे निवडणुका लांबणार का? कोर्ट आज काय निर्णय देणार याकडे लक्ष आहे. तर सुप्रीम कोर्टातल्या मंगळवारच्या सुनावणीत नेमकं काय झालंय बघा. बाठी आयोगाच्या आधीच्या परिस्थितीत ओबीसीला आरक्षण नव्हतं. तेव्हाचा कायदा म्हणजे खानविलकरांच्या खंडपीठानं दिलेलं निकालपत्र, ज्यात आरक्षणच नव्हतं. कोर्टाला ठरवू दे असं कोर्टानं म्हटलेलं आहे. मंगळवारच्या सुनावणीत काय घडलं ते आपण बघतोय. आम्ही सदहेतून कोर्टाच्या आदेशाचा अर्थ लावण्याचा प्रयत्न केला, अजून माहिती घेतोय. एका दिवसानंतर सुनावणी ठेवता येईल का? नगरपंचायत, झेडपी, मनपा निवडणुका आहेत असं याचिकाकर्त्याने म्हटलं. आधीच निवडणुका जाहीर आहेत, अर्ज भरून झालेत. याचिकाकर्त्यांनी चाळीस आणि ना चाळीस टक्के नगर परिषदेत पन्नास टक्के आरक्षण उल्लंघन झालंय याबाबतची माहिती दिली. आज आम्ही कुठलंही मत मांडत नाही असं कोर्टानं म्हटलं. निवडणुका कशा घ्यायच्या, ओबीसी आरक्षण प्रश्न कसा सोडवायचा याबाबत सविस्तर अहवाल सादर करायचा आहे, त्यामुळे शुक्रवारपर्यंत वेळ द्यावा अशी मागणी करण्यात आली. किती ठिकाणी आरक्षणाचं उल्लंघन झालं असा सवाल कोर्टानं केला. एकशे सत्तावन्न ठिकाणी आरक्षणाचं उल्लंघन झाल्याचं आयोगानं म्हटलं. महाराष्ट्रातील नव्वद टक्क्यापेक्षा जास्त स्थानिक स्वराज्य संस्था सध्या प्रशासकांच्या ताब्यात आहेत. आम्हाला निवडणुकांचा मार्ग मोकळा करायचा आहे. आज तुम्ही निर्णय केला तर त्यानुसार आर-, आम्हाला आरक्षण वर्गवारी करावी लागेल असं आयोगानं म्हटलंय. पुढील सुनावणी शुक्रवारी म्हणजेच आज होती.